या संदर्भात तुमच्या ह्या सगळ्या पॅनलसाठी किंवा आत्ताच्या निवडणुकीसाठी कसं म्हणजे कसं बघता तुम्ही या सगळ्या?
आम्हाला कधीच फायदा झाला नाही त्या आंदोलनाचा.
जरांगे दादाचं आंदोलन आम्हाला नाही फायदा नाही,
म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही जागरूक झाला तसं?
हो, आम्हाला एक फायदा झालाय.
त्याच्यामुळे जागरूक झालो ते त्यां जात दाखवले, त्यांच्याबद्दल आभारी आम्ही आम्ही आभारी आहोत.
जरांगे पाटलांनी आम्हाला आमची जात दाखवली. त्यांच्या आंदोलनाचा एकच फायदा झालाय, जात दाखवली त्यांनी. त्यांनी मराठा समाज जशी जात दाखवली तसा आमचा प्रत्येक समाज जागा झाला.
आज
अरे हे तुम्ही केलं नाही तर तुम्ही अडचणीत येणार आहे.
बरोबर.
मॅडम
एवढं आभार मानतो आम्ही त्यांचा, आम्हाला जात दाखवली आमची.
आज आज किंवा काल काहीतरी जरांगे साहेबांची मुलाखत साम टीव्हीला किंवा कुठल्या तरी चॅनलला मी पाहिली.
आम्ही जागा झालो ना बरोबर त्याच्यामुळे.
पवार साहेबांच्या ह्याच्यावर त्यांनी बाईट दिली. प जरांगे साहेब काय म्हणले, जरांगे दादा काय म्हणले की पवार साहेबांनी हे डिक्लेअर केलं त्यांचं मी आभार मानतो किंवा काहीतरी कौतुक करतो असं काहीतरी म्हटले. आणि हे दाखले जे घेण्यात आलेले आहेत कुणबी म्हणून ते केवळ शैक्षणिक ह्याच्यासाठी आणि नोकरीसाठी प्रस्थापित जे कुणबी म्हणून दाखले आहेत ते नोकरीसाठी त्याचा वापर करून कोणी परदेशात जावं, कोणी I S officer व्हावं असेच भाषेत बोललेले आहेत.
हो, ते राजकीय नाहीच आहे,
राजकीय याच्यासाठी
शैक्षणिक हा राजकीयसाठी वापरू नये असं त्यांचं पण म्हणणं आलं.
राजकीय नाहीच आहे. हा हा हो.
ते बाकीच्या सगळ्या प्रस्थापितांनी तो हे घ्यावा, तो बोध घ्यावा बाबा.
म्हणजे पक्षप्रमुखांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
हा
तुमचा जो ओबीसी बद्दलचा मुद्दा आहे, जो कुणब्यांबाबतचा आहे, तर तो एकदम क्षुल्लक आहे मला असं वाटतं.
हो बरोबर,
कारण तुम्हाला सांगतो, तुमची संख्या खूप जास्त आहे, जवळपास पन्नास साठ टक्के तुम्ही समाजात आहात है ना.
हो मान्य मान्य हो आहे.
आणि कुणबी किती आहेत मला वाटतं एक दोन टक्के पण नसतील. पण प्रॉब्लेम असा होतो की ओबीसी मध्ये फाटाफूट जास्त आहे, त्यामुळे ते एकत्र कधी आलेच नाही.
आलो ना साहेब आम्ही तालुक्यात,
आणि आता आला
नाही, ऐका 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 त्यांचा ऐका,
आम्ही आता आलो ना आम्ही तालुक्यात.
एक मिनिट, आम्ही ओबीसी जे ओबीसी जे आम्ही एकत्र येत नाही किंवा आलो नाही तुमचं म्हणणं आहे.
त्यांचा ऐका, ऐका ऐका महादेवराव त्यांचा ऐका, त्यांचा ऐका, त्यांचा ऐका.
चालू संपलं रे.
एक कुणीतरी
सर सर आता आम्ही यासाठी एक तालुक्यामध्ये
एकत्र आले तर टिकत नाही.
जनजागृती
ओबीसी बहुजन महासंघ तयार केलेला आहे आणि त्याचा येणाऱ्या गुरुवारी म्हणजे अजून आठ दिवसांनी
महिन्याभरात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
एक मेळावा घेतलाय आम्ही. त्या ठिकाणी आम्ही मुळशी तालुक्यात सर्व ओबीसी एक आहे. तुम्ही मग तुमचा जो प्रश्न आहे ना की ओबीसी एक येत नाही, तर तुम्ही सर्वांनी तिथे येऊन बघावं, आम्ही एक झालेलो दिसल तुम्हाला. आणि आमचा एकच उद्देश आहे, हे राजकारणाच्या पलीकडे आम्हाला ओबीसी जागरूक झालाय तालुक्यामध्ये, हे आम्हाला अभिमानाची गोष्ट. आम्ही इलेक्शन तर लढवणार आहे, पडू हारू ही नंतरची गोष्ट आहे, पण समाज जागा करणं ह्यासाठी आम्ही सर्वजण आता
एक
ऐका ना,
ताई
पुढे आलेलो आहे.
रोटी रोटी व्यवहार करणार का तुम्ही?
ताई ताई आता एक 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 मिनिट आता.
नाही, रुटीबिटीचा तो तो व्यवहार चालूच राहिला पाहिजे, तरच हा समाज टिकला जाईल.
ते होत नाहीये ना.
नाही नाही, रोटी रोटी आणि बिटी आहे ना, आज तुम्ही म्हणताय ओबीसी आमचाच आहे सर, तर आमच्या पुरी करा तुम्ही, तुमच्या पुरी द्या आम्हाला, करू ना आम्ही. आम्हाला आहे ना तुमच्या मार्फत आव्हान करा की जर तुम्ही ओबीसी स्वतः म्हणताय ना तर आमच्या पुरी तुम्ही करा, तुमच्या पुरी आम्हाला द्या, सोयरीक वाढवून व्यवहार वाढतील, भांडणं मिटतील.
ऐका ना, ऐका ना,
सात सातबाऱ्यावर
ऐका, ऐका.
तुमच्यापैकी यापूर्वी किती जणांनी निवडणुका लढवल्या? म्हणजे आणि
सगळ्याच.
त्यांचे वडील पण सभापती होते बरं का.
दोन्ही दोन्ही इलेक्शन लढल्या, दोन्ही वेळा निवडून आलो आणि ओबीसी मतदारसंघातून सभापती झालो.
मॅडम, तुमचा दुसरा प्रश्न होता ना की तुम्हाला प्रस्थापित पक्ष का देत नाही?
हो.
तर आज एखादा मी मागायला गेलो ना उमेदवारी, ते पहिले म्हणतात दोन कोटी खर्च करणार का? हा पहिला प्रश्न असतो.
पहिला प्रश्न.
पैसा.
आता बहुजन समाज कुठला उमेदवार करेल का हो?
अहो, पण मतदार मतदार
ऐका, ऐका. हे एक. त्यांचा दुसरा प्रश्न तुम्ही काय विचारला होता?
लय विचारलं.
एक महिना.
नाही, नाही, नाही. त्यां- त्यांना उत्तर होतं मागच्या
हा, ठीक आहे, म्हणजे पैसेवाल्यांनाच तिकीट.
नाही सर, आज आज आम्ही आहे ना ही सगळी मागे राहणारी लोक आहेत. आज पहिल्यांदा धाडस केलं या पैशावर उभं राहायचंय.
आणि.